नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी त्याचबरोबर दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 19(7 नुसार जे राज्याचे आयुक्त आहेत त्यांची आता नजर दिव्यांगांचे जे सोयीसुविधा आहेत किंवा त्यांचे जे हक्क आहेत यांच्यावर राहणार आहे आणि त्यांच्यासाठी आता एक समिती गठीत करण्यात येणार आहे आणि ही समिती त्यांना वेळोवेळी मदत करणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्येच तसेच भारतातील सर्व जे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये ज्या काही दिव्यांग व्यक्ती आहेत यांचे जे हक्क आहेत, त्यांचे जे सोयीसुविधा आहेत यांचे हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी शासन तत्पर असते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी शासन निर्णयसुद्धा दिव्यांगाबाबतचे येत असतात आणि त्यांच्या सोयीसुविधेचा जे काही हक्क आहेत त्यांचा विचार करून हा शासन निर्णय काढण्यात येत असतो. कारण की खूप साऱ्या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींच्या ज्या सोयीसुविधा आहेत ते उपलब्ध नसल्याने त्यांना खूप अडचणी येत असतात आणि अशातच आता एक शासन निर्णय आणखीन दिव्यांग व्यक्ती यांच्या हक्काच्यासाठी काढण्यात आलेला आहे. आता त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे, कशाबद्दलचा शासन निर्णय आहे, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 19(7 नुसार राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीची स्थापना करण्याबाबत. मग आता ही जी सल्लागार समिती आहे ही यांना आयुक्तांना सल्ला देण्याचं काम करणार आहे आणि त्यामध्ये तज्ज्ञ असे सल्लागार येणार आहेत आणि दिव्यांगांच्या जे काही त्यांच्या हक्क आहेत किंवा त्यांच्या सोयी सुविधा आहेत याबाबतचे जे सल्ला करण्याचं काम किंवा मग त्याबाबतचे निर्णय घेण्याचं काम आता ही समिती आणि आयुक्त हे करणार आहेत. तर महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय आहे. दिव्यांग कल्याण विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 79(7 मधील तरतुदीनुसार राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीची स्थापना करण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग व्यक्ती हक्क नियम 2024मधील प्रकरण 7 मधील कलम 14(1) अ प्रमाणे राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीमध्ये दिव्यांग व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या 3 तज्ज्ञांची निवड करणे आवश्यक आहे. त्यास अनुसरून राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीमध्ये दिव्यांग व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या 3 सदस्यांची नियुक्ती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, पुनर्वसनासाठी दिव्यांग व्यक्तींचे हक्क आणि पुनर्वसन करण्यासाठी ही समिती गठीत करण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील अधिनियमच्या कलम 79(7 नुसार राज्य आयुक्त यांना मदत करण्यासाठी एक सल्लागार समिती असेल, ज्यामध्ये दिव्यांगत्व क्षेत्रातील 5 पेक्षा जास्त नसावेत इतके तज्ज्ञ निवडले जातील असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील नियम 101 अन्वये तयार करण्यात आलेल्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2024मधील प्रकरण 7मधील कलम 14 अन्वये राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीची स्थापना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी राज्य शासनाद्वारे नियुक्त सल्लागार समितीमध्ये खालील व्यक्तींचा समावेश होईल. राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीमध्ये दिव्यांग व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या 3 तज्ज्ञांची निवड करण्यात येत आहे. संचालक Aliyavar Jung, National Institute of Hearing Impaired, Bandra, Mumbai. संचालक National Institute of Mentally Handicap, Mumbai. संचालक All India Institute of Physical Medicine and Rehabilitation, Mumbai. तर पुढे बघा, राज्य आयुक्त दिव्यांग कल्याण हे आवश्यकतेनुसार विषय व कार्यक्षेत्रातील तज्ज्ञांना आमंत्रित करू शकतील, जे त्यांना बैठक किंवा सुनावणी आणि अहवाल तयार करण्यात त्यांना सहाय्य करतील. सल्लागार समितीतील सदस्यांचा कालावधी हा 3 वर्षाचा असेल व त्यांना पुनर्नियुक्तीचा अधिकार राहणार नाही. महाराष्ट्र शासनातील गट अ दर्जाच्या अधिकाऱ्यांना अनुज्ञेयतेप्रमाणे सल्लागार समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता देय राहील. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2024मधील प्रकरण 7मधील कलम 14मधील तरतुदीनुसार राज्य आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी सल्लागार समितीमध्ये दिव्यांग व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या 3 तज्ज्ञांची निवड करण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि दिव्यांग व्यक्तींचे हक्क आणि पुनर्वसनासाठी जे काम करण्यात येणार आहे त्यासाठी ही समिती गठीत करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.